अंमली पदार्थ विरोधात समाजात जनजागृती निर्माण करून नशामुक्त भारत घडवण्यासाठी पालघर पोलिसांनी धडाकेबाज मोहीम राबवली. या अभियानाचा एक भाग म्हणून दिनांक 13 ते 17 ऑगस्ट या संपूर्ण आठवड्याभरात विविध ठिकाणी जनजागृती कार्यक्रम राबवण्यात आला. पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली तलासरी पोलीस निरीक्षक अजय गोरड यांच्या पुढाकाराने पोलीस ठाण्यात प्रभावी जनजागृती उपक्रम राबवले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आदिवासींच्या पारंपरिक तारपा नृत्यावर तहसीलदार अमोल पाठक, पोलीस निरीक्षक अजय गोरड, सर्व मान्यवर तसेच स्पर्धकांनी ठेका धरला होता. या जनजागृती मोहिमेची सुरुवात सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत संदेश पोहोचवून करण्यात आली. त्यानंतर सर्व जिल्हा परिषद व आश्रमशाळांमध्ये निबंध स्पर्धा देखील आयोजित करून विद्यार्थ्यांमध्ये नशाविरोधी संदेश देण्यात आला. तसेच दीप अकॅडमी तलासरी येथे मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात 300हून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. यावेळी सर्व सहभागी मुलांना जनजागृतीपर टी शर्टचे वाटप देखील करण्यात आले. या स्पर्धेदरम्यान तलासरीचे तहसीलदार अमोल पाठक आणि पोलीस निरीक्षक अजय गोराड यांनी विद्यार्थ्यांना थेट मार्गदर्शन केले. तर या कार्यक्रमावेळी तलासरी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी सविता वाडिया, मधु सांबर यांना विशेष सन्मानित करण्यात आले. तर स्पर्धेतील विजेता मिळवणाऱ्या मुलींमध्ये प्रथम क्रमांक भूमिका मंडळ, द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या उर्मिला बिरारी, तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या रोशनी भुरा, तर मुलांमध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या अविनाश चुबले, द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या प्रदीप मालवकर, तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या राकेश दांडेकर या विजेत्यांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमास तहसीलदार अमोल पाठक, पोलीस निरीक्षक अजय गोरड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत देवरे, उपनिरीक्षक जयराम उमतोल, विकास दुर्गुडे, अमोल चिंगे, डहाणू विधानसभा प्रमुख सुनील इभाड, नगरसेवक सुहास सुरती, जयराम निकम, उल्हास पवार, नवनाथ पाटील, सहाय्यक फौजदार हिरामण खोटरे, जयवंत गडाख, दीप अकॅडमीचे सत्यवान बनगर, संचालक बापू बनगर तसेच पोलीस कर्मचारी, होमगार्ड व पोलीस पाटील उपस्थित होते. जाणून घेऊया या अभियानाबाबत तलासरी पोलीस निरीक्षक अजय गोरड काय म्हणाले.
नमस्कार, Palghar News Networkमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी शैलेश तांबडे. आपण सध्या तलासरी पोलीस स्टेशन या ठिकाणी आहोत. आज तलासरी पोलीस स्टेशन या ठिकाणी नशामुक्त भारत अभियान हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याच्यामध्ये अनेक प्रकारे, वेगवेगळ्या प्रकारे समाजात जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. आणि हा नेमका काय आहे आणि हा कार्यक्रम करण्याचा नेमका उद्देश काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर तलासरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजय गोरड सर आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया.
नमस्कार, माझे नाव अजय लक्ष्मण गोरड.
आमचे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय यतीश देशमुख सर यांनी आम्हा सर्व पोलीस स्टेशनला सांगितलं होतं की आपण नशामुक्त भारत अभियानासंदर्भात एक शासनाच्या परिपत्रकानुसार वेगवेगळे अभियान अंतर्गत प्रोग्राम राबवावे. त्या अनुषंगाने आम्ही दिनांक 13 ते 17 या दरम्यान वेगवेगळ्या जनजागृतीसाठी कार्यक्रम राबवले. त्याच्यामध्ये आम्ही 13 तारखेला सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्या हद्दीमध्ये जे 35 गावं आहेत त्या गावामध्ये आम्ही जनजागृती केली की त्याच्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व जनसंवाद ग्रुपवर आम्ही मेसेज, पोस्टर्स, व्हिडिओ व्हायरल केले. त्याचबरोबर त्याच्यामध्ये त्या जनसंवाद ग्रुपमध्ये स्थानिक सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील आणि गावातले प्रतिष्ठित नागरिक आहेत. त्यानंतर आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आणि एक निबंध स्पर्धा म्हणजे अंमली पदार्थाचे दुष्परिणामच्या अनुषंगाने त्याचे जे दुष्परिणाम आणि त्यावर उपाय याच्या अनुषंगाने आम्ही एक विषय देऊन निबंध स्पर्धा घेतली. त्या निबंध स्पर्धेमध्ये जवळपास 450 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि चांगली यशस्वी झाली. त्याच्यामध्ये खूप छान मुलांनी त्यांचे उपाय आहेत ते सुचवले. तर त्याच्या पद्धतीनं आम्ही जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आमच्या जे इथंच कंपन्या आहेत काही, त्या कंपनीतल्या कामगारामध्ये जाऊन आम्ही जनजागृती केलेली आहे. 15 ऑगस्टला आम्ही विद्यार्थ्यांची एक प्रभात फेरी घेऊन त्याच्यामध्ये वेगवेगळे नशासंदर्भात एक घोषवाक्य तयार करून लोकांपर्यंत आम्ही प्रभात फेरीच्या माध्यमातून जनजागृती केली. आणि आज आम्ही आज शेवटच्या दिवशी एक इथल्या अकॅडमीचे काही विद्यार्थी असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, त्यांच्या माध्यमातून मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि सर्वांच्या सहकार्यानं मॅरेथॉन स्पर्धासुद्धा खूप यशस्वीरित्या झाली. आम्ही त्यासाठी टी शर्टचं थोडं वाटप केलं की जेणेकरून त्यातूनही संदेश लोकांपर्यंत गेला पाहिजे. एकंदरीत आम्ही जे वरिष्ठांच्या सूचना आणि परिपत्रकाप्रमाणे जनजागृतीचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या माध्यमातून केलेला आहे, तरी सर्व पत्रकार बांधवांनी आम्हाला सहकार्य करून लोकांपर्यंत ही अभियान पोहोचवण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. निश्चितच ह्याला यश मिळेल, सुरुवात झालेली आहे. भविष्यातही लोकांच्या सहभागातून अशाच पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवून एक नशामुक्त तलासरी, म्हणजे आमचं मॅरेथॉन स्पर्धेचं एक घोषवाक्य होतं की ड्रग्ज फ्री तलासरी, तशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याला भविष्यात यश मिळेल. लोक सहकार्य करत आहेत आणि भविष्यातही करतील. तर निश्चितच या अभियानाचा आम्हाला चांगला फायदा झालेला दिसून येत आहे.
हे होते तलासरी पोलीस निरीक्षक अजय गोरड सर. त्यांचं म्हणणं आहे की समाजामध्ये अनेक जे तरुण वर्ग आहे जो सध्या नशेचे आहारी चाललेला आहे, समाज कुठेतरी ते जर एखाद्या तरुणाला नशा लागली तर त्याच्या पूर्ण आयुष्य, पूर्ण संसार बर्बाद होतो. हे समाजात कसे ह्याच्याविषयी जनजागृती करता येईल हे त्यांचा प्रयत्न आहे. कॅमेरामॅन अरविंद सर, Palghar News Networkसाठी शैलेश तांबडा, पालघर.